ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
या देशाचा निर्माता सम्राट चंद्रगुप्त मौर्य, या देशाला जागतिक महासत्ता बनवणारे, अर्ध्या अधिक आशिया खंडामध्ये आपलं राज्य प्रस्थापित करणारे धनगर पुत्र सम्राट अशोक, अटकेपार मराठेशाहीची पताका फडकवणारे आणि दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे ज्यांच्यापासून म्हणल्या गेलं ते होळकरशाहीचे संस्थापक सुभेदार मल्हारराव होळकर. छत्रपती शिवरायांच्या नंतर खऱ्या अर्थानं या देशामध्ये स्वराज्य प्रस्थापित करणाऱ्या जागतिक कीर्तीच्या लोककल्याणकारी राज्यकर्त्या राष्ट्रमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, जगज्जेत्या इंग्रजांना आपल्या पायाशी लोळण घ्यायला लावणारे महाराजा यशवंतराव होळकर, या देशातील पहिली आद्य स्वातंत्र्य महिला वीरांगना भीमाई होळकर, या होळकरशाहीतील तमाम नररत्नांना वंदन करतो. या देशात पहिल्यांदा खऱ्या अर्थानं आरक्षण ही संकल्पना मांडणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, या देशात पहिल्यांदा आरक्षण ही संकल्पना प्रस्थापित करणारे लोकर्षी राजा छत्रपती शाहूजी महाराज आणि या देशात आरक्षणाच्या माध्यमातून तुमचं आमचं कल्याण करणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम महापुरुषांना ज्यांनी आपलं जीवन तुमच्या आमच्या कल्याणासाठी खर्ची घातलं, सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आज कसल्याही प्रकारची कुणालाही कल्पना नसताना, म्हणजे मला सुद्धा माहित नव्हतं की मी या गावामध्ये येणार आहे, आपल्याशी संवाद साधणार आहे, अशा अचानक हा दौरा या ठिकाणी ठरला. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात. आज या आपल्या या छोटेखानी बैठकीसाठी आपल्यामध्ये उपस्थित ज्यांनी आंदोलन आता सर्वांनी सांगितलं की फार मोठं आंदोलन झालं, ऐतिहासिक आंदोलन झालं, या ऐतिहासिक आंदोलनाला खऱ्या अर्थानं मोठं करण्यासाठी आणि हा शेवटचा लढा होऊन यशस्वी व्हावा, आमच्या लेकराबाळांचं कल्याण व्हावं, यासाठी अहोरात्र माझ्यासोबत कायम असलेले सरपंच गोविंदाबा जाधव, माजी पंचायत समिती सदस्य विठ्ठल भाऊ आदमाने, निखिल भाऊ वीर, सरपंच प्रल्हाद भाऊ नेमाने, संतोष भाऊ काळे, बाबासाहेब जोशी, ही सगळी टीम की जे अहोरात्र आपला अमूल्य वेळ देऊन माझ्यासोबत फिरतात, ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं हा आपल्या भेटीचा योग आला, ते आमचे फार जुने मित्र विठ्ठलराव काळे, आपल्या इथं उपस्थित असलेले लक्ष्मणराव देवदे साहेब, माजी सैनिक तथा नगराध्यक्ष पद त्यांनी इथलं भूषवलेलं आहे.
गुंठे साहेब, माजी सरपंच गजानन भाऊ कमळे, उपेंद्र भाऊ देवदे, त्यांचं एकदा सगळे टाळ्या वाजून आपण पहिल्यांदा अभिनंदन करू. तरुण नगरसेवक आपल्यामध्ये झालेत. मारुती भाऊ कमजळे, गोविंद सुरणे, गोविंद भाऊ बने, प्रशांत फुले, नीरज बिस्मिले, मारुती भाऊ गुंठे, वामन गुंठे, प्रल्हाद भाऊ कृपल्ले, पिंटू भाऊ संभोड, पिंटू गुंठे हे पशुवैद्यकीय अधिकारी, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा की ते इतके सुशिक्षित आपण इथे. पांडुभाऊ कमजळे, शिवाजी संभोड, मारुती भाऊ फुले, विक्रम भाऊ बिस्मिले आणि सर्व उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने इथं तरुण बांधव सर्वांना जय मल्हार. मी पहिल्यांदा मनापासून आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो, धन्यवाद देतो सर्वांना की कसल्याही प्रकारची कल्पना, आता मामांनी सांगितलं की त्यांनाही माहित नव्हतं, कुणालाच माहित नव्हतं. हा अचानक म्हणजे मला आमचंही बऱ्याच दिवसांचं चाललंय. खरं म्हणजे जालन्याचं आंदोलन आपण सर्वांनी पाहिलं, तेव्हाच मी ठरवलं होतं की दिवाळीनंतर आपल्याला एकतर तुमच्या सर्वांचे आभार मानले पाहिजे. लोक म्हणतात दीपक बोराडेने एवढं मोठं आंदोलन केलं, दीपक बोराडेने एवढा मोठा मोर्चा काढला. डॉक्टर साहेब, मी शून्य आहे, मी काहीच नाही केलं. मी फक्त तिथं उपोषणाला बसलेलो होतो. हे माझ्यासोबतची टीम आहे, यांनीही काहीच नाही केलं. हे तिथं माझी काळजी घेत बसलेले होते. खऱ्या अर्थानं हा लढा समाजातल्या प्रत्येक माणसानं मनावर घेतला. ज्या पद्धतीनं मी बोललो होतो की बांधवांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, धनगर जमातीच्या ST आरक्षण लढ्याच्या इतिहासातली शेवटची लढाई असेल. आणि समाजातल्या प्रत्येकानं हे ठरवलं की ही लढाई आमची आता शेवटची झाली पाहिजे. आणि ज्याला आपण समाज म्हणतो, हे सर्वांनी हा लढा उभा केला, तो एक ऐतिहासिक लढा झाला. म्हणून या सर्वांचे आभार मानले पाहिजे. मी म्हणलो होतो की हा शेवटचा लढा असेल, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे तो त्या ठिकाणी थांबवावा लागला, पण संपला नाही. या लढ्याची पुढची दिशा, पुढचा टप्पा हा मुंबईच्या आझाद मैदानामध्ये होणार आहे. आणि या आंदोलनामध्ये, या लढ्यामध्ये आपण परत सामील व्हावं म्हणून तुमचे आभार मानायला तुमच्यामध्ये यावं, तुमच्यामध्ये या लढ्याची एक नवीन ऊर्जा, नवीन आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी यावं म्हणून राज्यभर फिरायचं हे नियोजित होतं. आपण तसं प्रत्येक जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना सांगितलं साहेब की तुम्ही तुमच्या लेवललाच ठरवा. मी प्रोग्राम देऊन फायदा नाही. मी म्हणायचं मी नांदेडमध्ये येतो, आता आज म्हटलं मी येतो, हे मी ठरवलेलं आहे. धावपळ झाली सर्वांची. पण हे जर तुम्ही ठरवलं असतं गजूभाऊ, तर वेगळं नियोजन झालं असतं की नाही? ताकदीनं नियोजन झालं असतं. आज तुम्ही इथं 100 लोक, तुम्ही लाखाच्या बरोबरीचे, पण ऑलरेडी लाख लोक जमा झाले असते. म्हणून माझा प्रयत्न होता की प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आपापल्या स्तरावर आपण लोकांनी ठरवावं. पण थोडंसं आता इलेक्शन मोड होता, आपले लोक ज्या त्या पक्षाच्या तुम्ही बोलले, म्हणजे आपण कोणाविषयी प्रत्येकाचा प्रामाणिक प्रयत्न आहे साहेब.
म्हणजे हा लढा खऱ्या अर्थानं स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी सुरू केला, तेव्हापासून सातत्यानं जो येतो तो प्रत्येकाला असं वाटतं की हे थांबलं पाहिजे, हे संपलं पाहिजे, आमच्या लेकराबाळांचं कल्याण झालं पाहिजे. पण काय आहे, राजकीय पक्ष नेते प्रचंड चाणाक्ष, हुशार, चतुर, तितकेच कपटी असतात. ते आपला घात करतात, फसवतात आणि समाजही फसतो. म्हणून हे थोडंसं थांबलं होतं. परंतु मी माळेगावला बऱ्याच बांधवांचे फोन येत होते की माळेगावला आपण आलं पाहिजे. मी माळेगावला एक दोन वेळेस गेलेलोही आहे. तिथलं सर्वांचं आपलं दैवत खंडेरायाच्या चरणी आपण गेलं पाहिजे, त्यांना त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. ही लढाई लढत असताना आपल्या या महान पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला असणं गरजेचं आहे. म्हणून माळेगावला जायचं फक्त नियोजन केलं. मी सहज विठ्ठलरावशी बोलणं झालं, ते म्हणले साहेब माळेगावला जायचं मग तुम्ही नांदेडहून आपण जाऊन नांदेडला एक छोटीशी बैठक होती का पाहू. मी म्हटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परत काल रात्री त्यांचं बोलणं झालं, म्हणे भाऊ तुम्ही जर म्हणजे काल दुपारून की उद्या जर येत असले तर आपण थोडंसं मुक्कामाला आले तर अजून एक दोन बैठका घेऊ. मी म्हटलं ठीक आहे. आम्ही एक दिवस घरी नाही साहेब, मी 8 दिवस दवाखान्यात जबरदस्ती डॉक्टरांनी ठेवलं, तितकेच थांबलो. तेव्हापासून म्हणजे 2 ऑक्टोबरला उपोषण सुटल्यापासून आजपर्यंत हे सगळे सहकारी तुम्ही सोशल मीडियात पाहत असाल, एक दिवसही असा नाही की मी कुठेतरी शांत आहे, म्हणजे घरी तर नाहीच आहे. आता रात्री घरी आलो की सकाळी इकडं, सकाळी गेलो घरी गेलो, एक दिवस थांबलो की दुसऱ्या दिवशी बाहेर, असं सातत्यानं चालू आहे. मी म्हटलं यार घरी थांबून तरी काय करणार आहे आपण, चला एक दिवस अगोदर आपण निघूया. आणि मग विठ्ठलरावनं हे धावपळीत सगळं ठरवलं, मलाही आनंद झाला. आम्ही सकाळी मग जिंतूर नव्हतं, जिंतूर पासून सुरुवात झाली, हिंगोलीमध्ये गेलो, वसमत अजून इकडं, म्हणजे प्रत्येक गावात समाज बांधव उत्स्फूर्तेनं स्वागत करत आणि प्रत्येकाची हीच नाराजी आहे, साहेब तुम्ही म्हणता ना आम्हाला माहित नाही, आम्हाला माहित असतं तर वेगळं नियोजन केलं असतं, परंतु हा दौराच नव्हता, हा माळेगावचा दौरा होता. मी आता तुम्हाला सांगतो, तुम्ही ठरवा, नांदेड जिल्ह्याच्या वतीनं ठरवा, तुमच्या मुदखेड की 21 तारखेच्या अगोदर एक 10-12 तारखेपर्यंत मी राज्यभर फिरणार आहे, तोपर्यंत पुन्हा जर म्हटले तुम्ही परत येईल. परंतु मला असं वाटतं आता यायची गरज पडणार नाही. तुम्ही सगळे ताकदीचे लोक आहे. ज्या पद्धतीनं आम्ही तुमच्यापर्यंत आलो, साहेबांनी सांगितलं की त्यांनी एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, की ते ऑलरेडी गावोगाव जाऊन लोकांमध्ये जागृती निर्माण करत आहे. बांधवांनो, स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी खऱ्या अर्थानं या लढ्याची ज्योत प्रज्वलित केली. तेव्हापासून मामांनी सांगितलं ती उद्विग्नता आहे त्यांची. साहेबही बोलले की आम्ही कंटाळलो. हा लढा प्रत्येक वेळी मोठ्या ताकदीनं उभा राहतो. समाज प्रत्येक वेळी प्रामाणिकपणे या लढ्यामध्ये सहभागी होतो, तनमन धनानं सहभागी होतो. परंतु दुर्दैवानं राज्यकर्ते चतुर आहेत, आम्ही थोडेसे अभागी आहेत.
की आमचा थोडा जेनेटिक प्रॉब्लेम आहे, आम्ही साधे भोळे, आमच्या या साधे भोळेपणाचा, आमच्या अडाणीपणाचा इथल्या व्यवस्थेनं, या कपटी लोकांनी कायम गैरफायदा घेत आलेले. हे आम्हाला फसवतात, आमचा लढा फसतो आणि समाजमन कुठंतरी पुन्हा म्हणजे निराश होतं. लोकांना असं वाटतं की अरे बस झाला आता, कधी हे काही खरं नाही, हे होत नाही, लोक नाराज होतात. सत्य आहे, आमचं तेच झालं साहेब. तुम्ही साक्षीदार आहे, पंढरपूरला तुम्ही आले होते, पंढरपूरला एक मोठं आंदोलन उभं राहिलं, त्यावेळेस असं वाटलं की आता हे थांबेल, संपेल, तसे चिन्हही दिसत होते, पण दुर्दैवानं आम्ही कमी पडलो, हा लढा थांबला. त्याच्यानंतर संभाजीनगरचं आंदोलन झालं, मुंबईला मोठं आंदोलन झालं, पण लोक ताकदीन नव्हते साहेब. मुंबईला आम्ही ज्यावेळेस त्या मंत्रालयामध्ये जाळीतून त्या जाळ्यावर उड्या मारल्या, आता मोबाईल सुद्धा टाकता येत नाही एवढं ते पॅक झालंय. गजूभाऊ, पहिले माणसं उड्या मारत होते, त्या उड्या मारल्या, एवढं मोठं आंदोलन झालं, तिथं 5000 लोक जरी असते तर ते कदाचित तिथं काहीतरी आपल्याला सकारात्मक काहीतरी मिळालं असतं, पण 50 लोक सुद्धा तिथं नव्हते. आणि मग असं वाटलं थांबावं, परंतु चळवळीतलं काम आहे आपलं, चळवळीत काम करणारे आपण लोक, हे मनाला कुठेतरी पटत नव्हतं की याचा शेवट झाला पाहिजे. आज आपण जर पाहिलं तर हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहे, शेकडो आंदोलनं आम्ही मोठी उभी केली, शेकडो बांधवांनी माझ्यासारखे उपोषण केलं, स्वतःचं रक्त आटवलं, जीव धोक्यात घातला, कित्येक बांधवांनी आमच्या आत्मसमर्पण केलं, या त्याग केला, बलिदान दिलं या लढ्यासाठी, पण हे थांबत नाही. आमचा किती पैसा आणि किती वेळ या लढ्यामध्ये गेला याचा हिशोब होत नाही. पंढरपूरला आंदोलन झालं तर तुम्ही आहेत, नागपूरला झालं तरी आहोतच, मुंबईला आंदोलन झालं तर आहे, जालन्यात आंदोलन झालं तर आहे. म्हणजे किती दिवस चालायचं, किती दिवस आमचा वेळ आणि पैसा गेला पाहिजे? हा लढा कधीतरी थांबला पाहिजे ना. म्हणून आम्ही ठरवलं की आता हा शेवटचा लढा म्हणून आपण एकदा प्रयत्न करूयात. आणि मी त्या दिवशी बोललो होतो की माझ्या आयुष्यातला हा शेवटचा लढा आहे, बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा, धनगर जमातीच्या ST आरक्षण लढ्याच्या इतिहासातला हा शेवटचा लढा असेल. आमच्या या लढ्याचा शेवट होणार आहे, आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे. पण कधी? प्रत्येकानं जर माझ्या आयुष्यातला शेवटचा लढा म्हणून लढले तर. आता याचा शेवट होणार आहे याची खात्री याच्यामुळे साहेब तुम्हाला सांगतो, कारण आम्ही जे मागतोय ते संविधानिक मागतोय, कायदेशीर मागतोय आणि संविधानापेक्षा, कायद्यापेक्षा आज सत्ता महत्वाची या देशात झालेली आहे. राजा ठरवेल ते होतं, राजाने ठरवलं तर काही करू शकतो. मागच्या काळात आपण पाहिलं 10% EWS चं आरक्षण मोदींनी दिलं, कुणीही मागितलं नाही साहेब. एक आंदोलन नाही, मोर्चा नाही, कुठं रास्ता रोको नाही, उपोषण नाही, इतकंच काय तर साधं निवेदन सुद्धा कोणा दिलं नाही की आम्हाला EWS द्या. मोदीजींनी दिलं, देऊ शकतात, राजा आहे. मग त्याच राजानं पंढरपूरला आल्यावर लाखो धनगर समाजाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही सत्तेत आलो तर तुमचा प्रश्न सोडवतो. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी तुमचा वापर मतासाठी केलेला आहे.
आज सर्व शक्तिमान आहे देशाचा राजा. आता जरी ठरवलं तर सकाळी आपले सर्टिफिकेट वाटणं सुरू होतात. इतका सोपा विषय. बरं, इतकंच नाही तर आता या राज्याचा जो सर्वेसर्वा आहे देवेंद्र फडणवीस, वन मॅन आर्मी, सगळी सत्ता त्या देवाभाऊ म्हणले जे बोलतो ते करतो, जे नाही बोलत ते बी करतो म्हणे. मग आता त्यांनी तर बोललेत, लाखो लोकांसमोर बोलले बारामतीला. बरं, फक्त बोलले का, लिहून दिलंय कागदावर, बॉन्डवर, आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो हे म्हणलंय. मग आता राज्याचा राजा सत्ताधारी, सुप्रीम पॉवर त्यांच्याकडे, देशाच्या राजाकडे सुप्रीम पॉवर आहे. आम्हाला यातलं काही कळत नाही साहेब. मला लोक प्रश्न विचारतात आरक्षण कसं मिळेल. म्हणलं बाबा आमची सगळ्यांची PhD झालेली आहे, प्रत्येकाला कळतंय सगळं काय आहे तर. पण आता आपली हुशारी नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणले होते ना की माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहेत, पुरावे आहेत, माझा अभ्यास झालेला आहे. मग आता राज्याची सत्ता तुमच्याकडे, देशाची तुमच्याकडे, सगळ्या सरकारी वकील तुमच्याकडे आहेत, सॉलिसिटर जनरल, अटर्नी जनरल सगळे तुमच्याकडे आहेत. सत्ता तुमची इथं आहे, सत्ता तिथं आहे. काय करायचं ते करा आणि दिलेला शब्द पाळा. आमच्या लेकराबाळांना एसटीचं सर्टिफिकेट द्या, संपला विषय. आता हे करेपर्यंत त्यांना सुट्टी नाही. म्हणून आपलं कायदेशीर आहे, राज्याचा राजा देशाचा राजा दोघांनीही शब्द दिलाय, आश्वासन दिलंय. तुम्हाला राज्यात प्रश्न सोडवताय तर सोडवा, केंद्रात सोडवताय तर सोडवा, काय करायचं ते करा, आमच्या लेकराबाळांचं कल्याण करा, सर्टिफिकेट द्या बस. आता हे होतंय, फक्त याला ताकद लावा लागणार आहे साहेब. वाटतं तितकं सोपं नाही. तुम्ही म्हणले साहेब की मराठा समाजाचं आरक्षण मिळालं, मुंबईत हे झालं, पण त्याच्या मागचे कारण जर आपण पाहिले साहेब, 57-58 मोर्चे निघले, जागतिक कीर्तिमान स्थापन केला मराठा समाजानं, नाही मिळालं. ज्या वेळेस एक ताकदीनं समाज रस्त्यावर उतरला, म्हणजे गरीब असो, श्रीमंत असो, लहान मोठा, शासन प्रशासनात काम करणारा असो, शेतकरी असो, उद्योजक असो, राजकारणातला किती मोठा माणूस असो, 50 लाखाच्या फॉर्च्युनर मधून आलेला असो, हे लोक तिथं फुटपाथवर हातात वडापाव घेऊन खाल्ले, रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर झोपले, पाऊस चालू होता आपण पाहिलं ते चिखलात बसले. हा संघर्ष समाजानं केला आणि त्या संघर्षापुढं दबावं लागलं, झुकावं लागलं, त्यावेळेस GR काढावा लागला. कधी झालं? समाजानं ताकदीनं संघर्ष केला. म्हणून आपल्यालाही जर मायबाबा आपल्याला जर खरंच आमच्या लेकराबाळांचं कल्याण व्हावं असं वाटत असेल, आपली हयात गेली, इतकं वर्ष आपण लढतोय, आमचा इतका वेळ इतका पैसा जातोय, हे संघर्ष थांबला पाहिजे. जो संघर्ष आम्ही केला आमच्या लेकरांच्या वाट्याला हा संघर्ष आला नाही पाहिजे, त्यांचं कल्याण झालं पाहिजे, त्यांच्या हातात सर्टिफिकेट आलं पाहिजे. असं जर वाटत असेल तर ताकदीनं आम्हाला शेवटची लढाई म्हणून लढावं लागेल. लहान मोठा गरीब श्रीमंत याचा भेद न करता मी कोणत्या पदावर काम करतो, माझ्याकडे किती पैसा आहे, मी किती मोठा आहे, हे सगळं बाजूला ठेवून एक सामान्य धनगर म्हणून हा लढा दीपक बोऱ्हाडेचा नाही, हा लढा तुमचा आमचा नाही, हा लढा आमच्या लेकराबाळांच्या भविष्याचा आहे, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा आहे. असं म्हणून प्रत्येकानं तनमन धनानं या लढ्यामध्ये जर आपलं योगदान दिलं तर मी आजही खात्रीनं सांगतो तुमच्या या मुदखेड नगरीमध्ये की हा आमच्या आयुष्यातला, धनगर जमातीच्या इतिहासातला शेवटचा लढा असणार आहे ना आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे. मी एक शेवटची विनंती करतो. मी म्हणलंय शेवटचा लढा आहे, शेवटचा लढा आहे, पण निकाल कधी लागेल आपल्या हातात नाही. आपल्या हातात लढणं आहे, आपल्या हातात प्रयत्न आहे. आणि ते म्हणतात प्रयत्न वाळूचे कण रगडतात तेलही गळे. प्रयत्न ताकदीनं जर केला तर यश मिळणार आहे. म्हणून आपण ताकदीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. या ठिकाणी जालन्याच्या आंदोलनामध्ये मी 2 दिवस अगोदर साहेब पत्रकारांनी मला विचारलं किती लोक येतील आणि मोर्चा कसा होईल. मी म्हणलं किती लोक येतील मला माहित नाही, पण जालन्यात आतापर्यंत झालेल्या सगळ्या आंदोलनाचे रेकॉर्ड तुटतील. या राज्यातील नाही, देशातील नाही, तर जगात आतापर्यंतचा सगळ्यात आगळा वेगळा आणि ऐतिहासिक मोर्चा होणार आहे. त्याचं कारण तुम्ही माणसांचे मोर्चे पाहिले असतील, आमच्या मोर्चामध्ये अहिल्याबाईंच्या लेकी येणार आहे. तुम्ही मोर्चामध्ये आंदोलनामध्ये महिला पाहिले असतील, पण आमच्या आंदोलनामध्ये ज्याच्यासाठी आम्ही लढतोय ते लेकरं शाळेच्या गणवेशात येणार आहेत आणि पुस्तक घेऊन रस्त्यावर बसणार आहे. आपण पाहिलं सोशल मीडियाच्या माध्यमातून की माय माऊल्या आमच्या अहिल्याबाईंच्या लेकी ऐतिहासिक ती उपस्थिती त्या आंदोलनात होती. लेकरं शाळेच्या गणवेशात होते. म्हणून मुंबईच्या सुद्धा आंदोलनामध्ये आम्ही जात असताना आमच्या अहिल्याबाईंच्या लेकी, आमची आई, आमची बहीण, आमची पत्नी या घरी राहता कामा नये. आणि ज्यांच्यासाठी आम्ही हा लढा लढतोय, कारण फुकटात मिळालं तर साहेब किंमत राहत नाही, म्हणून आमच्या लेकरांना सुद्धा तिथं आणायचंय आणि लेकरं शाळेच्या गणवेशात आले पाहिजे. तिथं त्या फुटपाथवर अभ्यास करतील, त्या मरीन ड्राईव्हवर अभ्यास करतील, हा पण एक इतिहास होऊ द्या ना. आम्ही काय कायदेशीर बेकायदेशीर करणार नाहीये. तिथं आपल्यातले शिक्षक आहेत, आपल्यातले जे हुशार मंडळी आहे तिथं क्लास घेतील, एक वेगळा इतिहास होऊ द्या ना. आणि तुम्हाला मी खात्रीनं सांगतो, फडणवीस तुम्हाला आम्हाला घाबरत नाही, कारण त्यांना माहिती आहे की प्रत्येक जिल्ह्यात भाजपचे 5-10 5-10 लोक आमच्याकडे आहेत, ते आमच्या खिशात असल्यासारखे आहेत आणि समाज यांच्या मागे आहेत, त्यांच्या खिशात असल्यासारखा आहे. आपल्याला घाबरत नाहीत ते, महिलांनाही घाबरणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की यांच्या हातामध्ये महिला आहेत. पण आपले लेकरं ज्या दिवशी रस्त्यावर येतील ना तर फडणवीस आणि फडणवीसाचा ते दिल्लीत बसलेला ते पण घाबरणार आहे. कारण ही संघर्षाची ज्वाला आज या धनगरांच्या हातातून, ही धनगरांचं भविष्य जे लेकरं आमचे मल्हार मावळे असणार आहेत यांच्या मनावर जर ही ज्वाला, ही जर संघर्षाची ज्योत जर पेटली ना डॉक्टर साहेब, तर तुम्हाला सांगतो, त्याला झक मारून हे शब्द पाळणं आहे, पर्यायच नाहीये बघ. म्हणून लेकरं आपले फार महत्वाचे. एकतर त्यांना जाणीव होईल की आमच्यासाठी शेकडो लोकांनी आमरण उपोषण केलं, आपला जीव धोक्यात घातला, कित्येक बांधवांनी आमच्या बलिदान दिलेलं आहे, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल झालेले आहेत, आमच्या मायमावल्या, आमचे वडील, आमचे आजोबा, आमचे काका, आमचे मामा, या लोकांनी कितीतरी त्यांच्या आयुष्यातला वेळ आणि पैसा या लढ्यासाठी घातलेला आहे. ही जाणीव लेकरांना सुद्धा होणं गरजेचे आहे. म्हणून या शेवटच्या लढ्यामध्ये सगळ्यांनी ताकदीनं उतरू आणि जोपर्यंत आमच्या लेकराबाळांचं कल्याण होत नाही, एसटीचे प्रमाणपत्र हातात मिळत नाही, तोपर्यंत हा लढा आपण लढू, आमचा हक्क मिळू. मी परत एकदा या ठिकाणी इतक्या कमी वेळामध्ये कुणालाही कल्पना नसताना आपण एवढ्या संख्येनं या ठिकाणी जमलात, एक छोटीशी विनंती करतो आणि थांबतो. मला तुमच्या एकदा टाळ्या या मोबाईलवाल्यांसाठी वाजवू आपण, कारण मोबाईल या जगातलं सगळ्यात शक्तिशाली हत्यार आता आहे. हा हो ना, पत्रकार पण इकडेही मोबाईल चालू आहे. ते मोबाईल हे क्रांतीचं फार मोठं शस्त्र आहे. या देशात भाजप सत्तेमध्ये आलं, यात मोबाईलचा फार मोठा वाटा आहे, या सोशल मीडियाचा फार मोठा वाटा आहे. मागच्या काळामध्ये आपण पाहिलं, नेपाळला सरकार गेलं ते सुद्धा या मोबाईलमुळे झालं, सोशल मीडियामुळे झालं. आपलं जे जालन्याचं आंदोलन आहे हे साहेब महाराष्ट्रात नाही तर काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत गेलं, याला फक्त जबाबदार सोशल मीडिया आहे. म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण ताकदीनं, आपण तसंही मोबाईल वापरतो सगळेजण, गुड मॉर्निंग, गुड नाईट, याचा वाढदिवस, त्याचा वाढदिवस, या पक्षाचा प्रचार, त्या नेत्याचा उदो उदो, या संघटनेचा जय जयकार, हे उद्योग करतोच आपण. जोपर्यंत आमच्या लेकराबाळांचं कल्याण होत नाही, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत आपण जर मोबाईलचा वापर फक्त धनगर लढ्या आरक्षणासाठी केला तर मी म्हणतो साहेब 21 जानेवारीला आपल्याला जायची सुद्धा गरज पडणार नाही. कारण सरकारचं सोशल मीडियावर फार बारकाईनं लक्ष आहे. तुम्ही मोबाईलमध्ये जर सरकारच्या विरोधात काही कमेंट केली की लगेच तिकडे माहिती जाते. तुम्ही कुठलाही एखादा लढा जर तुम्ही लढत असले त्याची माहिती ताबडतोब तिकडे जाते. मी सांगतो, फडणवीस साहेब प्रचंड हुशार माणूस आहे. त्यांनी जर हे पाहिलं की अरे हे पेटलेत आता, आता हे कशानं, चॉकलेटनं, कुठल्या आमिषानं, कुठल्या योजनेनं काही देऊन ना दीपक बोऱ्हाडे ऐकत नाही, हे लोक बी ऐकत नाही. आता हे उद्या जरी त्याला खात्री पटली तर परवा आपला प्रश्न सुटतो. म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून धनगरांचं पिवळं वादळ मुंबईत धडकणार, येळकोट येळकोटचा जयघोष करत मल्हार मावळे मुंबईत येणार, मुंबईतील गर्दीचे सगळे रेकॉर्ड तुटणार. आमच्या लेकरा बाळांचं कल्याण होईपर्यंत आम्ही थांबणार नाही. हा लढा एसटीचं प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय थांबणार नाही. आमच्या अहिल्यामाईंच्या लेकी येणार, आमचे मल्हार मावळे येणार, आमचे लेकर बाळ शाळेच्या गणवेशात येणार. अशा पद्धतीनं जर ट्रेंड आपण सोशल मीडियावर चालवला तर मला वाटतं 21 तारखेला आपल्याला जायची गरज पडणार नाही. मी आता तुमच्या इथं आलोय, हे जर तुम्ही तुमच्या जे लोक आलेले पाहुणे असतील, मित्र असतील, शेजारच्या तालुक्यातले, जिल्ह्यातले, हे राज्यभर व्हायरल होतंय सोशल मीडियाचं. आपण या सोशल मीडियाचा वापर आमच्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी करावा ही विनंती करतो. परत एकदा आपण आपला अमूल्य वेळ देऊन वेळेवर या संवादासाठी, बैठकीसाठी उपस्थित झालात, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.